सभा मंदिर प्रतिमा दिली आहे, थोडस दहा टक्के काम अडचण राहिलेलं आहे, ते सुद्धा पुरं होईल. आणि तुझ्या देवळाचं मी प्रतिनिधी म्हणून देवा काय तुझ्या मनात आलंय तर या देवळाचं अर्ध राहिलं काम तुझ्याकडनंच या गावचं गावचा राजसत्तेचा मानकरी म्हणून तुझ्या मनात ठेवून करून घेणार असं का तुझ्या मनात आलं. आणि त्या राजेश पाटलांनी बुद्धी दिली आणि मला प्रतिनिधित्व दिले साहेब. जसं हे योजनेच आहे तसंच तू अगदी बहुमतानं जगाला सगळ्याला राजेश पाटलाची कीर्ती आणि तुझी कीर्ती कळेल अशा पद्धतीचा विजयी कर आणि तुझी राहिली कामं करून घे आणि सगळ्या पर्याय सुखी ठेव. बरं कर बा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राजेश पाटलांचा, घड्याळाचा. इकडं जाऊया इथं.
पण खोटं बोल आणि रेटून बोल. परवा एक अशीच व्हिडिओ क्लिप पाहिली आणि त्यामध्ये माझा उल्लेख केला गेला की ह्या तालुक्यामध्ये युवकांच्यासाठी म्हणून मी बालेवाडीच्या धर्तीवरती एक क्रीडा संकुल, एक स्टेडियम बांधणार आहे आणि त्यासाठी पंचावन्न एकर जागा मी मागितली होती कोवाडच्या ग्रामपंचायतीकडे आणि आमदार राजेश पाटलांनी त्या कोवाडच्या जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगन असतील आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्या आज तिथं सरपंच आहेत त्यांना सांगून तिथं राजेश पाटलांनी विरोध केला. मला स्वप्नात सुद्धा माहित नाही ह्यांना कसलं स्वप्न पडलं होतं आणि तिथं क्रीडा संकुल बांधण्याचं बालेवाडीच्या धर्तीवर. आपण सर्वांनी बालेवाडी जर ऐकलं असेल, पाहिलं असेल, कॉमनवेल्थ गेम्स असतील, एशियन गेम्स असतील, ते पुण्याला बालेवाडीचं स्टेडियम आहे. एकशे छत्तीस एकर जमिनीवरती तो स्टेडियम तिथं बांधलेले आहेत. वेगवेगळे क्रीडापटूंच्या तिथं प्रशिक्षण असेल, त्यांना तिथं स्पर्धा असतील, ह्या भरवल्या जातात. अशा तऱ्हेच्या धर्तीवरचं जर स्टेडियम माझ्या तालुक्यात होत असेल तर मी त्याला विरोध करण्याचं काहीच कार-, कारण नाही आहे. मी त्या संदर्भात माहिती घेतली, त्या माहितीमध्ये कुठेही अशा तऱ्हेचा प्रस्ताव हा जिल्हा क्रीडा अधिकारी, तालुका क्रीडा अधिकारी यांच्याकडून कुठेही गेलेला नव्हता. कुठलंही त्याला दोनशे कोटीचं बजेट, आदरणीय आमदार महोदयांनी सांगितलं की दोनशे कोटीचं बजेट मी त्याला लावलेलं आहे. मी पाच वर्ष आमदार होतो, मला बजेट कुठल्या कुठल्या विभागातून लावलं जातं, कुठल्या कुठल्या ह्याच्यातून मिळतं, या सर्व गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास आहे. तरी सुद्धा मी मंत्रालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं की चंदगड सारख्या या तालुक्यामध्ये क्रीडा संकुलासाठी किंवा ह्याच्यासाठी काही पाच दोनशे कोटीचं बजेट लागले का? काही नाही असंच त्यांनी सांगितलं. म्हणजे अशा तऱ्हेच्या खोट्या गोष्टी आपल्याला सांगून आपल्याला भूलथापा देऊन आज इथं ह्या निवडणुकीला अनेक ग्रस्त जात आहेत. मगाशी मला वाटते आमचे मित्र सुभाष देसाईंनी सांगितलं की जी अठरा ते पस्तीस वयोगटातील तरुणाई आहे, आज त्या तरुणाईला रिकाम्या हाताला रोजगार उपलब्ध करून देणं ही गरजेचं आहे. शिकलेले सुशिक्षित तरुण आज त्या मुलांना व्यसनाधीन बनवण्याचं काम आज या तालुक्यामध्ये जर घडत असेल तर ह्याचा विचार तुम्ही आणि आम्ही करणं काळाची गरज आहे. कारण का तुम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहात, तुम्ही काबाड कष्ट करून आपल्या मुलांना शिक्षणाचं का-, कार्य त्यांनी पूर्ण करावं, चांगल्या तऱ्हेच्या पदव्या घ्याव्या म्हणून तुम्ही इथं उन्हातान्हात पावसात राबता, ऊसाचं पीक घेता, आपण जनावरं सांभाळता, जनावरांचं जोपासन करता, दुधाच्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण इथं सांगू शकतो, पण एवढ्या खालच्या पातळीला जाणारा मी व्यक्ती नाही आहे. कारण का ती तुमची नीती असेल, ती तुमची तत्व असेल. आम्ही सुसंस्कृत घराण्यातले आहोत. आमच्यावर जे संस्कार झालेत ते स्वर्गीय नरसिंहराव पाटलांचे, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचे आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांचे झालेले आहेत. या भागातल्या जनतेनं आम्हाला तळ हाताच्या फोडासारखं आम्हाला जपलेलं आहे, जतन केलेलं आहे आणि म्हणूनच या भागाच्या विकासासाठी आम्ही कायमपणे तुमच्याशी खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर आम्ही राहू, एवढं अभिवचन या निमित्तानं देतो. उमेदवारांचं चिन्ह हे घड्याळ आहे. घड्याळ हे सगळ्या मनामध्ये, सगळ्या हृदयामध्ये आज पोचलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या सात तारखेला आपण सर्वांनी घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी या दोन्ही उमेदवारांना विजयी करावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते दिवंगत अजितदादा पवारांना ही हीच खरी श्रद्धांजली ठरणार आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.